आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मधनं शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भागवत भाऊ पाराजी आरोटे यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराला दणक्यात शुभारंभ करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत निवृत्ती अण्णा इंगोले तसेच सौ नैना जाधव आणि हर्षदाताई गायकर हे उमेदवार उपस्थित होते. खालचे चुंचाळे भागामधील ग्रामदैवत असलेल्या दक्षिणमुखी संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये विधिवत पूजन करून भागवत भाऊ आरोटे यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. त्यानंतर चारही उमेदवारांनी संपूर्ण प्रभागामध्ये भव्य अशी प्रचार रॅली काढली आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि शिवसेना शिंदे गटाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या प्रचार रॅली दरम्यान भागवत भाऊ आरोटे यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या आहेत. परिचय पत्रकांचं वितरण देखील केलंय. तसेच मतदारांचे आशीर्वाद त्यांनी घेतले आहेत. त्यांच्या जनसंपर्क मोहिमेला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. रॅलीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी बोलताना भागवत भाऊ आरोटे यांनी म्हटलंय की प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांच्या पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य तसेच महिला आणि युवकांसाठी विकासात्मक कामं ही आमची प्रमुख प्राधान्य असणार आहेत. शिवसेना शिंदे गटानं गेल्या काळामध्ये केलेल्या विकास कामांच्या बळावरच आम्ही पुन्हा जनतेसमोर उभे आहोत. जनतेनं संधी दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास नक्कीच करून दाखवण्याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडलेल्या या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक 26 मधील निवडणूक प्रचाराला आता चांगलीच रंगत येणार असं स्पष्ट झालंय.
इथे शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आणि आता तर ज्यांचं वारं होतं त्यांचा खकाणा झाला आहे. म्हणून नक्कीच इथे चारही उमेदवार हे शिवसेनेचे निवडून येतील, कारण आम्ही जी कामं केली आहेत या प्रभागामध्ये, इथून मागे ज्या नगरसेवकांनी कामं केलेली होती त्यांनी आपण बघितलं असेल तर रोड, लाईट, पाणी याच्या इथे पुढे गेलेले नव्हते आणि तेही कामं पूर्ण झालेले नव्हते. आपण बघितलं असेल आमच्या काळामध्ये पाण्याच्या 3-3 टाक्या असेल, इथं समोरच हॉस्पिटल आहे, क्रीडांगण आहे, अभ्यासिका असेल, अशा सर्व प्रकारच्या सुविधा करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. कारण ह्या जनतेचा आशीर्वाद आमच्या मागे होता. जनतेने सुचवलेल्या कामाप्रमाणे आम्ही काम केलं आहे आणि त्याच्यामुळे आज जनता आमच्या पाठीशी आहे. जनता आम्हाला सांगत आहे की तुमचा गुलाल आजच आहे, परंतु आम्ही जनतेला सांगत आहोत तो गुलाल आम्ही तुमच्या आशीर्वादाने 16 तारखेला घेणारच आहोत, परंतु आम्हाला तो गुलाल आपल्या बहुमताने म्हणजे 122 मध्ये आम्हाला सर्वांना चारही नाही, चारही जे उमेदवार असतील ते सर्वात जास्त मताने निवडून आले पाहिजे, यासाठी आम्ही प्रचार करत आहोत.
हा प्रभाग आपल्याला माहीत आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा अजूनही मजबूत झालेला आहे. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये जनता 15 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून या चारही उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देईल, यात आम्हाला शंका नाही. म्हणूनच परत एकदा आपल्या मार्फत आव्हान करतो, आज आम्ही तर खरा तर प्रचाराचा नारळ फोडला आहे आणि इथून प्रचाराला सुरुवात करत आहोत. आमच्या याआधी 3 फेऱ्या झालेल्या आहोत, 3 पत्रक आम्ही प्रत्येकाच्या जवळ दिलेलं आहे आणि सर्वांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्हाला आज तिकीट मिळालं. त्या तिकिटाचे अधिकृत उमेदवार आम्ही आता जाहीर झालेलो आहोत, म्हणून आजपासून प्रचाराचा नारळ फोडून आम्ही प्रचार चालू करत आहोत. मी नक्कीच आपल्यामार्फत या जनतेला प्रभाग क्रमांक 16 मधील सर्व माझ्या माता भगिनींना नम्र आवाहन करतो की येणाऱ्या 15 तारखेला आपण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आम्हाला विजय करावं, हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
कामगार परिसरात कुठून गावावरून नवीन नवीन लोक येत असतात. प्रभागाचं वाढतं रूप बघून आणि सर्वसामान्यांना परवडतील असे घरं इथं उपलब्ध असल्यामुळं प्रभाग निश्चित वाढत आहे. या नवीन वसाहतीमध्ये पण आज रस्त्यांचे कामं असो, ड्रेनेज असो, पाण्याची पाईपलाईन असो, या सर्व सुविधा पुरवण्याचं काम शिवसेना या पक्षाने केलेलं आहे. खरं तर 2022पासनं महापालिकेचे निवडणूक रखडली होती. सर्व आज माजी नगरसेवक असताना सुद्धा माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून निधी देऊन जनतेचा विकास थांबला नाही पाहिजे, रस्ते कामं थांबले नाही पाहिजे याच्या दृष्टीने निधी उपलब्ध करून अनेक कामं आज चालू आहेत. भागवत भाऊ असतील, हर्षदाताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, या सर्वांनी साहेबांकडे भांडून विकास निधी आणून जो पाठपुरावा या लोकांनी केला आहे ते कामं आज पण चालू आहेत. मी मायबाप जनता आम्हाला कधी विसरू शकत नाही, कारण लोकांच्या सुखदुःखात प्रत्येकजण आम्ही उभे राहणारे आहोत आणि हेच आशीर्वाद भरभरून आम्हाला 15 तारखेला मतपेटीत मिळतील अशी मी.
आनंद पाहून मला सुद्धा इतका आनंद झाला. त्यातल्या एका बाईनी मला सांगितलं की ताई, मी माझ्या नवऱ्याचे औषधं घ्यायला आता जाणार आहे म्हणे. मला त्यावेळेला मनाला इतकं भरून आलं की आजारी माणसांच्या असो किंवा कोणाची फी असो, कोणाचं काय असो, या सर्व कामांसाठी आपल्या लाडक्या भावाचे पैसे उपयोगात येत आहेत. त्याच्याबद्दल मी खरंच माझ्या लाडक्या भावाला सुद्धा अभिवादन करत ह्या बाबतीमध्ये की त्या भावाचे पैसे खरंच उपयोगाला येऊन राहिलेत माझ्या मायबाप जनतेसाठी. आणि ह्या मायबाप जनतेला सुद्धा मी आवाहन करेल की त्यांनी आमच्या चारही उमेदवारांवर विश्वास दाखवून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं. ते म्हणतातच आजच तुमचा.
आज इथे खरं तर मारुतीरायाच्या आशीर्वादाने आज प्रचार नारळचं फोडून आम्ही आज इथे संपूर्ण पॅनलच्या वतीने इथे प्रचाराचं सुरुवात केली आहे. खरं तर मी संपूर्ण शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना आणि ज्यांना अनुसरून आज आम्ही इथे कामकाज करतोय असे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य आनंदी दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आज एकनाथ शिंदे साहेबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, तर निश्चितपणाने हा जो विश्वास आहे, मला असं वाटतं की तुम्ही बघताय आज इतक्या प्रचंड संख्येमध्ये लोक ह्या प्रचार नारळाच्यासाठी इथे उपस्थित आहात. आज प्रचाराचा पहिला दिवस आहे, परंतु इतक्या सगळ्यांमध्ये उमेद दिसते. मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की तुम्ही बघताय की 2017 पासून तर आत्तापर्यंत आणि अजून देखील आमची प्रभागामध्ये विकास कामं चालू आहेत. आशीर्वाद नगर असेल, शिवशक्ती नगर असेल, इथे आपली रस्त्याची कामं अजून देखील चालू आहे. मला हे यासाठी सांगायचं आहे की अगदी काही इलेक्शन आलेलं आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काही कामकाज करतोय, तर हे शिवसेनेचं ध्येय नाही आहे. तुम्ही बघताय 80% समाजकारण याच हिशोबाने आम्ही कामकाज करत आलोय. मला माझ्या मायबाप जनतेला इतकंच सांगायचं आहे, तुम्ही आत्तापर्यंत आमच्यासोबत आहात. आम्ही आता आमची ही तिसरी फेरी आहे, परंतु आम्ही प्रत्येक
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.